अभिषेकाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. अभिषेक झाल्यानंतर या ठिकाणी श्री मोदविनायक महाराजांचा, गणपती बाप्पांचा.
नाही ना, 10-10 मिनिटांनी घ्यायचा, 10-10 मिनिटं प्रत्येकाने आता.
हॅलो, श्री श्री गणेश भक्त मंडळ संचालित श्री मोदविनायक मंदिर.
बाबा ये बाबा.
SMB News Channel and Print Media. आज गुरुवार दिनांक 22 जानेवारी 2026 गणेश जयंती या निमित्ताने श्री गणेश भक्त मंडळ संचालित श्री मोदविनायक मंदिर, bhatwadi, घाटकोपर पश्चिम, मुंबई 84 येथे आलो आहोत. येथे हरिनाम सप्ताह 16 जानेवारी ते 23 जानेवारीपर्यंत आहे आणि येथील सर्व पदाधिकारी आज या गणेश जयंती निमित्ताने उपस्थित आहेत, त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
श्री मोदविनायक महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. लहानांपासून अगदी फक्त आता आम्ही लहान मुलं आता जरा सगळ्यांना घेऊन आम्हाला आमचे लीड करणारे
आमचं मंडळ पूर्ण
सगळं सगळं होईल.
जय.
असं नाही बा.
SMB
छोटंसं यूट्यूब चॅनल चालू.
विनायक येथे आज गणेश जयंती निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ईशान्य मुंबई विभाग प्रमुख माननीय श्री सुरेशपाटील साहेब येथे आलेले आहेत आणि येथील सर्व पदाधिकारी, त्यांचे सहकारी आपल्या मनोगत व्यक्त करत आहेत.
सर्वप्रथम मी सर्वांना माघी गणेश उत्सवच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मोदविनायक मंदिराच्या माध्यमातून गेली 44 वर्ष, मला वाटतं हे 44 वर्ष आहे, माघी गणेश उत्सव खूप थाटामाटात साजरा केला जातो. या मंडळाच्या माध्यमातून गेली 44 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना या मंडळाच्या माध्यमातून या विभागातर्फे या विभागासाठी सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगले उपयोगी असे कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून घेतले जातात. मी आजच्या दिवशी एवढंच सांगू इच्छितो की गणरायाला प्रार्थना करतो की या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना गणरायाने शक्ती देव आणि विभागातील जे अडीअडचणी असतील त्या दूर करून या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सगळ्यांना शक्ती द्यावी एवढं गणरायाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्री गणेश भक्त मंडळ संचालित श्री मोदविनायक मंदिर गेले 44 वर्ष या ठिकाणी मंडळाच्या वतीने माघ गणेश जयंती निमित्ताने अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन करण्यात येतं. या सप्त्याच्या आयोजनार्थ आमच्या मंडळाचे संस्थापक श्री अरुण शिंदे, आमचे अध्यक्ष श्री राजेंद्र लाड, सेक्रेटरी आमचे रविराज शिंदे आणि इतर सर्व कार्यकर्ते, आमचे ट्रेझरर राजेश साबळे साहेब आणि या उत्सवाचे आमचे उत्सव प्रमुख श्री चंद्रकांत सुर्वे, हे सर्व मंडळी आम्हा सर्व छोट्यापासून मोठ्या सर्व सभासदांना एकत्र घेऊन हा उत्सव अतिशय थाटामाटाने या ठिकाणी साजरा करत असतो. मंडळाच्या वतीने फक्त आणि फक्त असा उत्सव साजरा करणं हा एकमेव आमचा ध्येय नसून मंडळाच्या वतीने विभागामध्ये विविध असे लोकोपयोगी असे आम्ही समाजसेवेचे कार्य करत असतो. याच्यामध्ये विभागातील आमच्या सर्व भाविकांच्या सोयीकरता मंडळाच्या वतीने दुमजली जे शौचालय आहे त्याची बांधणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे वाड्या आणि अनेक ठिकाणी जिथे आदिवासी वाडे पाडे आहेत त्या ठिकाणी देखील जाऊन मंडळाच्या वतीने त्यांना अन्नदान असो किंवा त्यांना कपड्यांचा वाटप असो हे मंडळाच्या वतीने करण्यात येत असतं. त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये मंडळाच्या वतीने दादर येथील कुष्ठरोग्यांचं जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी जाऊन त्या रुग्णांना मंडळाच्या वतीने दिवाळीचा फराळ या ठिकाणी वाटप केला जातो. असे विविध लोकोपयोगी कार्यक्रम आमच्या मंडळाच्या मार्फत या ठिकाणी राबवले जातात. आणि या उत्सवाच्या निमित्ताने आज आमच्या विभागामध्ये जी लहान मुलं आहेत त्यांच्यावरती पण एक संस्कार घडवण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून आम्ही करत असतो की जेणेकरून या पुढच्या पिढीला एक चांगलं आयुष्य मिळावं, त्यांना या भक्ती वातावरणाचं त्यांना पुढे त्याच्यामध्ये त्यांची वाढ व्हावी याकरता मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले जातात. देवाच्या आरती असो, अभिषेक असो, संकष्टी चतुर्थी असो, वेगवेगळे उपक्रम मंदिरामध्ये राबवले जातात. आणि याचं सर्व श्रेय आमच्या मंडळाचे धडाडीचे आमचे कार्यकर्ते, सर्व सभासद मंडळी, गणेश भक्त महिला मंडळ असो, आमच्या मंडळाचे संस्थापक, अध्यक्ष, सेक्रेटरी, उत्सव प्रमुख, इतर सर्व कार्यकर्ते या सर्वांना याचं श्रेय जातं. आणि आता सध्या हे टेक्नॉलॉजीचं युग आहे, याच्यामध्ये सोशल मीडियाला खूप प्राधान्य दिलं जातं आणि या सोशल मीडियामध्ये पण आपलं मंडळ कुठे मागे राहू नये याच्याकरता देखील आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सूरज घाणेकर असो, इतर सर्व मंडळी ज्यांना रील बनवण्याची आवड आहे, हे मंडळाच्या विविध म्हणजे कुठलं काम चाललंय तर त्या कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल हे एक एंटरटेनिंग पार्ट आणि जेणेकरून त्या मुलांना एक काम करण्याचा हुरूप येतो, तर त्याच्यामध्येही मंडळ आता कुठे मागे नाही आहे. सोशल मीडियावरती म्हणजेच फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, याच्यावरती देखील मंडळाची माहिती आम्ही पुरवत असतो. आणि त्याकरता आम्ही या ठिकाणी आमच्या मंडळाचा QR मंडळाच्या सभा मंडपामध्ये विविध ठिकाणी आम्ही लावलेला आहे की जेणेकरून लोक त्या QRला स्कॅन करतील आणि मंडळाची जी माहिती आहे फेसबुकवरती असो, इंस्टाग्रामवर असो किंवा इतर कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असो की त्यांना ती सहज त्यांना ती माहिती मिळेल. अशा पद्धतीचं म्हणजे नुसतंच पारंपरिक पद्धतीनेच नाही पण सध्याच्या नवीन युगाप्रमाणे जी काळाची गरज आहे त्या अनुरूप पण मंडळ काम करत असतं. अशा आमच्या मंडळाबद्दल आम्हा सर्वांना खूप खूप अभिमान आहे. बोला श्री मोदविनायक महाराज की जय.
लक्षात ठेवा, आम्ही
मोदविनायक वाले, आम्ही
मोदविनायक वाले,
मोदविनायक वाले. धन्यवाद. आणि तसं बघायला गेलं तर आपण ghatkopar bhatwadi मध्ये असे भरपूर मंडळ आहेत की जिथे नवरात्रोत्सव, भाटेश्वर मंदिर आहे जिथे महाशिवरात्र होते व आपलं मोदविनायक मंदिर आहे की जिथे 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह असतो. तर bhatwadi पूर्ण अशी सणासुदीने अशी गाजलेली आहे की जेणेकरून सगळ्यांना उत्सवात आपला सहभाग द्यावा आणि असाच आनंद लुटावा, हीच मोदविनायकाचरणी आमची इच्छा आहे. श्री मोदविनायक महाराज की जय.
एकदा पुसून घेतो कपडा हे एकदा.
तो लाव त्याला पाला, पाला लावण्यापेक्षा असं त्याच्या वरती आणि वरती एका साईडला दे, वरती एका साईडला दे कोपऱ्यात.
ए माया, ए माया.
मेन प्रमुख तिकडे.
मला दुसरा दे चला, आता मी काय कोणी केलेला घेतला नाही. Finishing touch.
यांच्याकडे वतायला जायचं म्हणजे परत साफ करत बसेल.